जय शिवराय शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या छत्रपती माहिती केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल राज्यामध्ये बऱ्याच काही जिल्ह्यामध्ये जे काय अतिवृष्टी झालं, नुकसान झालं, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या ज्या काही याद्या आहेत त्या प्रस्थापित होऊन त्यांची ekyc ची प्रक्रिया सुद्धा पूर्ण झालेली होती. तर राज्यामध्ये बरेच जिल्हे यामध्ये पात्र झाले होते, त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा नुकसानाची जी काही अनुदानाची रक्कम होती त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. याच्यामध्ये आता प्रामुख्याने आपण पाहिलं असेल तर जवळपास सर्व जिल्हे झाले आहेत आणि जे काही राहिलेले जिल्हे आहेत त्यांची पण लवकरच यादी प्रस्थापित होऊन त्यांची सुद्धा ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. याच्यामध्ये सध्या पाहिजे हिंगोली जिल्ह्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. हिंगोली जिल्ह्यामधील जे काही दुष्काळग्रस्त भाग असेल तर अशा सर्व जे काही महसूल मंडळ असतील जे पात्र केले होते, जे घोषित केले होते, तर अशा सर्व मंडळामध्ये जे काही याद्या प्रकाशित झाल्या आहेत तर ही यादी तुम्हाला तलाठी यांच्याकडे मिळेल. या प्रस्थापित झालेल्या यादीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले aadhar pramanikaran करून अर्थातच ekyc करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर तुम्ही ekyc केली तर तुमच्या खात्यामध्ये तुमचं जे काय अनुदान आहे अतिवृष्टी दुष्काळ हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता याच्यामध्ये ekyc करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय, तर याच्यासाठी लागणारं तुमचं आधार कार्ड व बँकेचं पासबुक, तसंच तुमचा मोबाईल नंबर, या तिन्ही गोष्टी तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. ह्या तिन्ही गोष्टी घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे व त्या ठिकाणी तुम्हाला तुमची ekyc करून घ्यायची आहे. ekyc केली तरच तुम्हाला ते अनुदान मिळतं. ही यादी तुम्हाला जर पाहिजे असेल तर यादी फक्त तुम्हाला तुमच्या तलाठ्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकते, इतर कुठल्याही प्रकारे तुम्हाला ही यादी मिळणार नाही. याची ऑनलाईन कुठे लिंक पण नाही, फक्त डायरेक्ट तलाठी यांच्या माध्यमातून तुम्हाला ही यादी मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामधील जे काही शेतकरी दुष्काळग्रस्त जे त्यांची घोषणा केली होती तर अशा सर्व महसूल मंडळ असतील, ते गावं असतील, त्या शेतकऱ्यांनी लवकरच आपली ekyc पूर्ण करून घ्यावी व ekyc पूर्ण केल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये दुष्काळाचं जे काही अनुदान आहे ते जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलंय. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.